गेल्या शंभर वर्षापासून शेलगाव तालुका अर्धापूर येथे नाट्य परंपरा सुरू आहे आणि ही नाट्य परंपरा गेल्या शंभर वर्षापासून सुरू आहे. आजच्या आधुनिक युगातही नाट्य परंपरा या गावात जोपासली जाते. नेमकी नाट्य परंपरा काय आहे ते जाणून घेण्यासाठीच आपण या गावामध्ये आलेलो आहोत. आपल्या सोबत इथं काही गावकरी मंडळी आहेत. अं, प्राध्यापक आत्माराम राजगोरे. सर, नेमकी ही किती वर्षापासून परंपरा चालते आणि नेमकी काय परंपरा आहे?
सर, ही नाटकाची जी परंपरा आहे तर या परंपरेला एक शतक पूर्ण झालेलं आहे. पूर्वी आमच्या गावामध्ये नाटकाचा अ, उगम होण्याच्या अगोदर सोंग केली जायची. श्री आत्माराम महाराजांची दरवर्षी यात्रा भरते आणि ती पालखी आमच्या या मैदानावर येते आणि मग त्या मैदानावर जागरण म्हणून या ठिकाणी नाटकं केली जायची आणि तेव्हापासून ही परंपरा आज तर काय अ, चालू आहे. अ, माझ्या माहितीनुसार एकोणीसशे अठरा साली पहिलं नाटक बाबूलाल गुरुजी यांच्या दिग्दर्शनात त्यांच्या सहकार्याने आमच्या गावातल्या कलाकारांनी सादर केलं आणि तेव्हापासूनची ही परंपरा आज तक सुरू आहे. गेल्या पन्नास वर्षापासून बालाजीराव राजेगोरे हे दिग्दर्शनाचं काम करत आहेत. आज या प्रत्येक नाटकामधला जो कलाकार आहे कोणताही व्यावसायिक नाही, म्हणजे अ, येणारा जो पैसा आहे तर त्या कलाकाराला मिळत नसतो. जे काही देणगी आहे तर ती देणगी श्री आत्माराम महाराजांच्या अ, मंदिराच्या विकासासाठी लावली जाते आणि म्हणूनच आज त्या देणगीच्या माध्यमातूनच गावामध्ये एक हजार स्क्वेअर फुटाचं एक, अ, एक सभामंडप झालेला आहे. त्यामध्ये हजार बाराशे लोक सहजपणे बसू शकतात आणि हे केवळ श्री आत्माराम महाराजांच्या अ, भक्तीतून लोक जे देणगी देतात त्या देणगीच्या पैशातून हा सर्व जो पैसा आहे तर तो मंदिराच्या विकासासाठी लावला जातो. आणि म्हणून आजच्या काळातही जे लोक आहेत तर प्रेक्षक आहेत तर ते सढळ हाताने देणगी देतात. दोन दिवस नाटकं सादर होतात तर या दोन दिवसामध्ये जवळपास दोन लाख निधी होतो आणि तो पै आणि पै श्री आत्माराम महाराजांच्या मंदिराच्या विकासासाठी लावला जातो. या भावनेतून प्रत्येक जण देणारा प्रत्येक जण आहे तर तो सढळ हाताने देणगी देत असतो. पूर्वी नाटकं त्यामध्ये पदं असायची, आता आपण डिजिटल काळामध्ये आहोत. यूट्यूब, व्हॉट्सअप, फेसबुक यासारखी मनोरंजनाची अनेक माध्यमे आज प्रेक्षकांना उपलब्ध आहेत. तरीसुद्धा आजही या सर्व आधुनिक प्रसार माध्यमाच्या काळात सुद्धा आमचं गाव ही शंभर वर्षापासूनची परंपरा आज तर काय जोपासत आहे. आणि ह्यातला प्रत्येक कलाकार हा कुठला ना कुठला कामगार आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे, कोणी व्यावसायिक आहेत, तर ते आपलं दिवसभराचं काम आटोपून मागील तीन महिन्यापासून या नाटकाच्या तालमीला सुरुवात करतात. एखादा विषय, सामाजिक विषय निवडला जातो आणि त्यावर मग हे लोक सर्वजण तालीम करतात. आपलं सर्व दिवसभराचं काम कुठेही थांब न थांबवता या पूर्ण रात्रभर तालीम केली जाते आणि तीन महिन्यापासून संपूर्ण नाटकाची तालीम करून त्यानंतर श्री आत्माराम महाराजांच्या यात्रेनिमित्त हे नाटक सादर केलं जातं. आणि या नाटकासाठी पूर्वीपासूनच जवळपास दोन ते तीन हजार प्रेक्षक असतात. आजूबाजूच्या खेड्यांमधून पूर्वी दळणवळणाची साधने नव्हती तर लोक गाड्या लावून बैल गाडी बैल लावून या ठिकाणी नाटक पाहायला यायचे. आणि माझ्या माहितीनुसार आपल्या या जवळपासच्या अर्धापूर तालुक्यामध्ये तर आमचं एक एकमेव गाव आहे की ज्या गावामध्ये ही नाट्य परंपरा आजही जोपासली जात आहे. अत्यंत तन मन धनाने आमचे हे जे कलाकार आहेत तर ते कलाकार ही कला सादर करत असतात आणि त्या कलेला प्रेक्षक सुद्धा तेवढीच दाद देतात आणि सढळ हाताने देणगी देतात, कारण त्या देणगीमधला पै आणि पै श्री सद्गुरू आत्माराम महाराजांच्या मंदिराच्या विकासासाठी लावला जात असतो. ही भावना त्या देणगीदाराच्या मनामध्ये असते. आणि या कलाकारांच्या माध्यमातून आज आपण जे कलाकार पाहतो तर त्या प्रत्येक कलाकाराचा आजोबा, त्याचे वडील हे कलाकार होते आणि त्यांनी ती परंपरा ही परंपरा आपल्या मुलांकडे हस्तांतरित केली आणि ती कला आजही हे कलाकार जोपासत आहेत. ही एक माझ्यासाठी आणि संपूर्ण गावकऱ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की ही रंगभूमीची सेवा, या रंगदेवतेची सेवा आमचं गाव करत आहे आणि आज ती परंपरा अखंडितपणे सुरू आहे आणि इथून सुद्धा ती पुढे अविरतपणे सुरूच राहणार आहे.
गेल्या शंभर वर्षापासून ही परंपरा या गावात रुजविली जाते आणि आजच्या आधुनिक डिजिटल युगातही परंपरा जोपासली जाते. निश्चितच वाखाणण्याजोगी आहे. Nagorao Bhange Patil, E T V Bharat, Nanded.